Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण लहान मुलांचे आवडते ज्युसी सोया chunks कसे बनवायचे त्याची रेसिपी घेऊन आलो आहे. एकदम झटपट बनते, कमी वेळेमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये ही रेसिपी तयार होते. त्यासाठी सोया chunks घ्यायचे, उकळत्या पाण्यामधनं मध्ये थोड्या वेळ डीप करून ठेवायचे आणि नंतर थंड पाण्यामध्ये टाकून छान पिळून घ्यायचे. सर्व साहित्य जर काढून ठेवलं तर ही रेसिपी बनवायला फार काही वेळ लागत नाही, झटपट बनते. पोटभरीचा हा ब्रेकफास्ट होऊ शकतो किंवा संध्याकाळी चार वाजता आपण खाण्यासाठी एकदम जबरदस्त रेसिपी आहे. त्यासाठी आता आपण एक वाटी दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, धनेजिरे पावडर, घरातमध्ये तयार केलेला आपण धनेजिरे पावडर आहे, कढीपत्ता पावडर आणि शेवग्याच्या पानांची पावडर ही कमी खर्चामध्ये घरामध्ये तयार करता येते. अशा पावडरी आपण घरामध्ये जर करून ठेवल्या तर अतिशय पौष्टिक पावडरी असतात या, ज्यामुळे आपली पालेभाजीची कमतरता आपल्याला भरून काढता येते. आपण याच्या दह्यामध्ये सर्व पावडरी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात, त्यामुळे आपल्या रेसिपीला खूप छान अशी टेस्ट येते. आता याच्यामध्ये आपण एक चमचा मेथकूट घातलं आहे. मेथकूट नसेल तर डाळीचं पीठ घातलं तरी पण चालतं. आपण डाळीचं पीठ किंवा मेथकूट यासाठी घालायचं आहे की दही जेव्हा आपण तेलामध्ये घालतो तेव्हा दही फुटण्याची शक्यता असते आणि ते होऊ नये म्हणून आपण डाळीचं पीठ किंवा मेथकूट घालायचे. आता सोया chunks व्यवस्थित दह्यामध्ये कोट करून घ्यायचे. अशा पद्धतीनं सर्व मिश्रण एकत्र केलं की सोया चंक्समध्ये आपले सर्व मसाले आहेत त्यांचं टेस्ट उतरेल आणि आपल्याला ही रेसिपी खायला खूप छान लागेल. आता एका पॅनमध्ये तेल घ्यायचे, तेल, तूप किंवा बटर काहीही घेऊ शकता आणि व्यवस्थित नॉनस्टिक कढई शक्यतो घ्यायची आहे. आणि आपण याच्यामध्ये तेल घातलेलं आहेच, आपण याच्यावर सोया chunks घालायचे आणि व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे. आता आपण जेव्हा हे तेलामध्ये टाकलेले आहेत तेव्हा कंटिन्यू आपल्याला स्टर फ्राय करायचे, व्यवस्थित हलवून घ्यायचे. ही प्रोसिजर कंटिन्यू लक्ष ठेवून करायची आहे. आणि आता आपण झाकण ठेवलं आहे, एक पाच मिनिट आपण वाफवून घेतलं आहे, त्यामुळे पूर्ण एकजीव झाला आहे सर्व मसाला सोया चंक्समध्ये. अशा पद्धतीचं एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे, कमी मेहनतीमध्ये झटपट होणारी आणि काहीही साहित्य लागलेलं नाही आहे ह्याच्यामध्ये. जर तुमच्याकडे शेवग्याची पावडर किंवा कढीपत्ता पावडर नसेल तर शेवग्याच्या त्याच्याऐवजी तुम्ही आपले कढीपत्ता पा ची पानं तर आपल्या घरामध्ये असतात, ती तेलामध्ये भाजून वेळेवर पण तुम्ही पावडर तयार करू शकता आणि शेवग्याच्या पानांची पावडरीसाठी जेव्हा तुम्ही तुमच्या गावाकडे वगैरे जाल तेव्हा शेवग्याची झाडं असतील तर तेव्हा पण तुम्ही पावडर तयार करून घरी आणू शकता आणि अशा पद्धतीनं बाटलीमध्ये भरून ठेवू शकता. आता आपण व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे सोया चंक्सची रेसिपी. आता आपण याच्यामध्ये डेकोरेशन मुलांना अट्रॅक्टिव्ह काहीतरी असं दिसलं की खायला खूप छान वाटतं, त्यासाठी आपण गाजर कट करून घेतलेले आहेत. तुमच्याकडे टोमॅटो कुठलीही भाजी असेल तर अशा पद्धतीनं कट करून त्याच्यावर ठेवा, ज्यामुळे दिसायला छान दिसली रेसिपी की खायला पण खूप छान वाटते. अशा पद्धतीनं आपली ही रेसिपी तयार झाली आहे. ही थंडसुद्धा खायला खूप छान लागते. रेसिपी आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.